लोकसभा निवडणुका झाल्या आणि आता त्यापाठोपाठ vidhansabha निवडणुका देखील येत्या काही महिन्यांमध्ये होणार आहेत. यातच यंदा नगर जिल्ह्यातील पारनेर vidhansabha मतदारसंघाकडे राजकीय वर्तुळाचेही लक्ष लागलेले आहे. याला कारणही तसेच, कारण की गेल्या निवडणुकीमध्ये माजी आमदार Nilesh lanke यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी आपल्या पदाचा राजीनामा देत त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली व खासदारही झाले. त्यानंतर आता राष्ट्रवादीकडून पारनेरमधून खासदार लंके यांच्या पत्नी rani lanke या vidhansabha निवडणूक लढवतील अशी जोरदार चर्चा आहे. तर दुसरीकडे माजी आमदार असलेले विजय औटी हे देखील vidhansabha निवडणुकीच्या तयारीत आहेत. यामुळे कोण होणार पारनेरचा आमदार हे येणाऱ्या दिवसात तर स्पष्ट होईलच. मात्र गेल्या निवडणुकीत पहिल्याच टर्ममध्ये आमदार झालेले Nilesh lanke हे आपल्या पत्नीला विधानसभेच्या रिंगणात उतरवून आमदार बनवतील का, हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. चला तर मग या vidhansabha मतदारसंघाचा आपण आढावा घेऊया. लोकसभेनंतर आता vidhansabha निवडणुकीच्या मैदानात रंगणारी लढत म्हणजे पवार विरुद्ध पवार, म्हणजेच अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट होय. यातच पारनेर vidhansabha मतदारसंघाचे आमदार राहिलेले Nilesh lanke यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा देत तुतारी हाती घेत खासदारकीला गवसणी घातले. लंके खासदार झाले, मात्र आता येणाऱ्या vidhansabha निवडणुकीमध्ये पारनेरमध्ये आमदार कोण होणार या चर्चा देखील आता रंगल्यात. यामध्ये पारनेर मतदारसंघात आमदारकीसाठी Nilesh lanke यांच्या पत्नी rani lanke यांचं नाव पुढे येऊ लागले. Rani lanke या जिल्हा परिषदेच्या सदस्य राहिल्या आहेत, तर दुसरीकडे त्यांच्या विरोधात माजी आमदार विजय औटी हे उमेदवार असण्याची दाट शक्यता आता व्यक्त केली जाते. विशेष बाब म्हणजे विजय औटी हे तीन टर्मचे आमदार आहेत. पारनेरमध्ये लंके विरुद्ध औटी असा सामना देखील होऊ शकतो अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. rani lanke भावी आमदार. गेल्या काही दिवसांपूर्वीच लोकसभा निवडणुकीसाठी rani lanke यांचे नाव देखील चर्चेत होते. त्यांनी गाव पातळीवरती शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून आपला जनसंपर्क देखील वाढवला होता. मात्र Nilesh lanke यांनी अजित पवार गटातून बाहेर पडत शरद पवारांच्या पक्षाकडून लोकसभा लढवत खासदारकी मिळवली. लंके खासदार झाल्यानंतर त्यांच्या पत्नी rani lanke या भावी आमदार म्हणून पारनेरमध्ये त्यांचे काही फलक देखील झळकले होते. किंबहुना त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी भावी आमदार म्हणून असा केक देखील कट झाला. तसेच लोकसभेच्या निवडणुकीत पतीच्या खांद्याला खांदा लावून rani lanke यांनी प्रचाराची धुरा सांभाळली होती. त्यामुळे पारनेरमधून rani lanke यांचे नाव आता आमदारकीच्या रेसमध्ये आहे. तसेच लंके कुटुंबियांसाठी असलेल्या मतदारसंघातील वलय पाहता ही निवडणूक त्यांच्यासाठी अनुकूल राहू शकते अशी देखील चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. औटी सत्ता पलट करणार का? पारनेर मतदारसंघामध्ये एक प्रबळ उमेदवार म्हणून विजय औटी यांचे नाव देखील चर्चेत आहे. विजय भास्करराव औटी हे शिवसेनेचे नेते. औटी हे महाराष्ट्राच्या तेराव्या विधानसभेचे उपसभापती देखील होते. दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदामध्ये पारनेर मतदारसंघामधून महाराष्ट्र विधानसभेवरती सलग तीन वेळा ते आमदार म्हणून निवडून गेले.
औटी हे पारनेरचे माजी आमदार आणि स्वातंत्र्य सैनिक भास्करराव औटी यांचे पुत्र आहेत. त्यांना मानणारा मोठा वर्ग देखील पारनेरमध्ये असून त्यांची मतदारसंघावरती आजही एक चांगली पकड आहे. मूळ शिवसैनिक असलेले औटी यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये आघाडी धर्म झुगारत प्रतिस्पर्धी असलेले उमेदवार सुजय विखे यांना पाठिंबा दिल्याने त्यांची पक्षातून हकालपट्टी देखील झाली. विखेंच्या मदतीला धावणारे औटी यांच्यासाठी व लोकसभेचा वचपा काढण्यासाठी मंत्री राधाकृष्ण विखे हे औटींसाठी विधानसभेच्या मैदानात उतरू शकतात अशी चर्चा आहे. यामुळे लंके यांना उमेदवारी मिळाली तरी त्यांच्यासमोर तीन टर्मचे आमदार राहिलेले विजय औटी यांचे एक कडवे आव्हान उभे राहू शकते. दिग्गजांबरोबर हे उमेदवारही आमदारकीच्या तयारीत. Nilesh lanke हे खासदार झाले. यामुळे आता rani lanke यांच्याकडून विधानसभेची तयारी सुरू असली तरी मात्र महाविकास आघाडीतील काही इच्छुकांना देखील विधानसभेचे वेध लागले आहे. यामुळे nilesh lanke यांची देखील डोकेदुखी वाढू शकते. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख असलेले डॉक्टर श्रीकांत पठारे, डॉक्टर भास्कर शिरोळे, माजी सभापती संदेश कारले यांची देखील नावेही विधानसभेसाठी चर्चेत आहेत. विशेष म्हणजे या सर्वांच्या मातोश्रीवरती जाऊन उद्धव ठाकरे यांच्या भेटीगाठी घेण्याचे देखील सत्र सध्या दिसून येत आहे. यामुळे येणाऱ्या काळात महाविकास आघाडीतच यामुळे पेच देखील निर्माण होऊ शकतो. दुसरीकडे महायुतीकडून देखील अनेक जण इच्छुक आहेत. यामध्ये भाजपचे मंत्री राधाकृष्ण यांचे पारनेर तालुक्यात एक चांगले संघटन आहे. यामुळे भाजप देखील मतदारसंघावरती दावा ठोकू शकतो. तर शरद पवार यांना शह देण्यासाठी अजित पवार देखील मैदानात उतरले असून त्यांनी देखील पारनेर मतदारसंघातून उमेदवारांची चाचपणी करत आहेत. यामुळे लोकसभेप्रमाणेच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हा मतदारसंघ राज्यात चर्चेत ठरण्याची शक्यता आहे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsup मराठीला. धन्यवाद.